माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुझ्या पतीने जुगार अड्ड्याची माहिती पोलिसांना का दिली? आमचे सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले. या कारणावरून महिलेस अश्लील शिवीगाळ करून गैरवर्तन करून तीन ग्रॅमची सोन्याची अंगठी लंपास केल्याप्रकरणी अकरा जणांविरुद्ध अॅट्रॉसिटीचा गुन्हा बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला आहे. इरफान शेख, बबलू शेख दोघे राहणार बारंगुळे फ्लॅट, मोहसिन शेख, इरफान शेखची पत्नी बहीण रज्जाक अहमद शेख, हसन उर्फ बाबा शेख, जावेद मिराज पठाण सर्व राहणार चारशे बावीस गाडेगाव रोड, अमोल झामरे राहणार उपळे रोड अशी गुन्हा दाखल झाल्याची नावे असून गाडेगाव रोडवर राहणाऱ्या पस्तीस वर्ष महिलेने फिर्याद दिली आहे. ही घटना वीस एप्रिल रोजी सायंकाळी सात ते साडेनऊ वाजता सुमारास एकवीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहाच्या दरम्यान घडली. हातात दगड घेऊन येऊन सर्वांनी येऊन जातीवाचक शिवीगाळ करून पतीमुळे आमचे सत्तर हजार रुपयाचे नुकसान झाले असे म्हणत तिला धरून मारा व दमदाटी करत हाताला धरून बाहेर ओढून लज्जास्पद वर्तन केले. हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण केली. तू नुकसान भरपाई दे असे म्हणून तीन ग्राम सोन्याची अंगठी देखील काढून घेतली. तुझ्या पतीला नीट राहायला सांग, नाही तर त्याच्या हातापाय तोडीन अशी धमकी देखील देण्यात आली असे फिर्यादीमध्ये म्हटण्यात आले असून पोलीस उपअधीक्षक जालिंदरनाथ गोल या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.